ठरलं तर मग या मालिकेच्या 25 सप्टेंबरच्या भागामध्ये फायनल प्रियाचा बिना तुळशीपत्राचा पाय हा आता समोर आलेला आहे. पायावरती कोणत्याही प्रकारची खूण नसल्यामुळे आता प्रिया ही तन्वी आहे या गोष्टीवरती सगळ्यांनी प्रश्नचिन्ह आता उगारलं जाणार आहे. आणि हे कसं घडलं हे या व्हिडिओमध्ये पाहू. 25 सप्टेंबरच्या भागामध्ये आता पूर्णाजी उदास असते, कारण गणपती बाप्पा गेल्यावरती तिला खूप वाईट वाटत असतं. आणि पूर्णाजी म्हणत असते, खरंच गणपती बाप्पा जोपर्यंत घरात असतात ना ते जाऊच नाही असं वाटतं, उत्साहाचं वातावरण असतं आणि आपल्या घरातलाच एक मेंबर घरातून निघून गेल्यावरती जितकं वाईट वाटतं ना तितकंच वाईट मला या गोष्टीचं वाटतं. यावरती सायली म्हणते, कसं आहे ना, जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरातून जात नाहीत ना तोपर्यंत परत येण्याची आशा कशी आहे? आपल्याला एक वर्षभर त्यांची वाट पाहावी लागते, त्याच वाट पाहिल्यावरती ते परत येतात ना, आणि ती वाट पाहण्यामधली ओढ मजा ही जी असते ना त्याच्यातच खरा आनंद असतो. असं म्हणत सायली सगळ्यांना चीअरअप करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला अस्मिता म्हणते, पण अचानकपणे आपला मूड कसा बदलणार? या सगळ्यामध्ये मूड बदलायला थोडा तर वेळ लागणारच ना. असं म्हणत अस्मिता सायलीला बोलत असताना अर्जुन येतो आणि तुमचा मूड बदलण्यासाठी माझ्याकडे एक सॉलिड आयडिया आहे असं अर्जुन म्हणतो. मग अर्जुन आणि चैतन्य खाली येतात आणि विमल म्हणते, काय काय दादा, आयडिया काय आहे? म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा एक एक पदार्थ बनवायचा का? म्हणजे प्रत्येकाच्या आवडीचा एक एक पदार्थ बनल्यावरती प्रत्येकाचा मूड बदलेल का? असं म्हणत विमल आता तिच्या तिच्या परीने विचार करते. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे विमलताई तू आणि माझी बायको किचनमध्ये राहा आणि सगळ्यांच्या आवडीचे पदार्थच बनवत बसा. असं म्हटल्यावर ती सगळेजण हसायला लागतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही, माझ्याकडे एक वेगळाच प्लॅन आहे. मी या सगळ्यामध्ये तुम्हाला एक छानपैकी गेम देणार आहे आणि या गेममध्ये आपल्याला आता छानपैकी ट्रूथ अँड डेअर खेळायचं आहे. आता ट्रूथ अँड डेअर हा गेम काही जणांना माहिती असतो, काही जणांना माहीत नसतो. विमल म्हणते, ट्रूथ अँड डेअर म्हणजे काय? यावरती अर्जुन सांगतो, ट्रूथ अँड डेअर या गेममध्ये आपल्याला असं एक समोरच्याला दोन ऑप्शन द्यायचे, ट्रूथ किंवा डेअर. म्हणजे ट्रूथ असेल तर त्या माणसाने सगळं खरं खरं बोलून टाकायचं आहे आणि डेअर असेल तर पुढच्या व्यक्तीने त्याला जे काही सांगायचं आहे, हे कर तू, ते कर तू, असं डेअर द्यायचं आहे आणि हे सगळं करायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये सगळ्यांना हा गेम समजतो आणि अस्मिता खूप खुश होते. ठीक आहे, आपण ट्रूथ अँड डेअरचा गेम खेळूया.
अर्जुनने सगळ्यांचा मूड चेंज केलेला असतो. अर्जुन सांगतो गणपती बाप्पाचं विसर्जन आणि प्रतिमा त्या बरी होते, या दोन्ही खुशीमध्ये आपण आज जंगी सेलिब्रेशन करायचं आहे. ट्रूथ डेअरचा गेम खेळून आपण अख्खी रात्र जागवायची आहे असं म्हणत अर्जुन सगळ्यांना या गणपती विसर्जनाचा जो त्यांचा मूड गेलेला असतो यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि सगळेजण खूप खुश होतात. यावरती प्रताप म्हणतो अर्जुन तुझी ही आयडिया बरोबर आहे, पण आम्हाला हा गेम जमेल ना? अर्जुन म्हणतो न जमायला काय झालंय, मी तुम्हाला एक एक पद्धतीने समजावून सांगतो, सगळ्यांना हा गेम जमेल असं म्हणत अर्जुन सगळ्यांना तो गेम समजावून सांगतो आणि फायनली आज रात्री आपण सगळ्यांनी मिळून हा गेम खेळायचा असं ठरवतो. प्रिया सुद्धा खूप खुश होते. ट्रूथ अँड डेअर मध्ये प्रत्येकाच्या मनामधलं खरं वदवून घेता येईल असा ती विचार करते. पूर्णाजीला अर्जुन म्हणतो पूर्णाजी चालेल ना, म्हणजे आज रात्री आपण ट्रूथ डेअरचा गेम खेळला चालेल ना, तुझी परवानगी आहे ना? यावरती पूर्णाजी म्हणते मी तुला कधी रे परवानगी नाकारलेली आहे, माझी परवानगी आहे बरं का. कल्पना म्हणते ठीक आहे, मग पटापट तुम्ही सगळ्यांनी खाऊन घ्या, आज रात्री आपल्याला हा गेम खेळायचा आहे असं म्हणत छानपैकी सगळेजण सज्ज झालेले असताना प्रिया अर्जुनच्या जवळ येते आणि आत्ता प्रत्येकाच्या मनामधलं खरं वदवून घेण्याची वेळ आलेली आहे नाही का अर्जुन, असं म्हणत आता मात्र अर्जुनच्या जवळीक करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे मात्र वेगळीच घटना घडत असते. इकडे साक्षी आणि महिपत हे दोघं जण एकमेकांच्या सोबत बोलत असतात. त्यावेळेला आता इकडे साक्षी सांगत असते अण्णा या वेळेपर्यंत तुमचे 2 ते 3 पेग पिऊन होतात, पण आज तुमचं काम खूपच स्लो चाललंय अण्णा, नक्की तुमच्या मनात काय आहे, म्हणजे आज एक पेग पण तुमचा पचला नाहीये. यावरती महिपत म्हणतो पेगचं काय घेऊन बसलीस, माझ्या घशाखाली साधं पाणी जात नाहीये. यावरती साक्षी म्हणते अण्णा तुम्ही कधीपासून इतका विचार करायला लागलात? यावरती महिपती म्हणतो जिथपासून मला समजलं ना त्या प्रतिमाची वाचा परत आली, माझी तर बोलतीच बंद झालेली आहे. यावरती साक्षी म्हणते अण्णा तुम्हाला इतकं घाबरायचं कामच काय, त्या प्रतिमाला घाबरायला तुम्ही का इतके हे झालेले आहात, तुम्ही याच्यावरती घाबरण्याचं काम नाहीये. यावरती महिपत म्हणतो असं कसं, तिने मला पाहिलेलं आहे, जर का तिची वाचा परत आली आणि वाचा परत आल्यावरती तिने या सगळ्यामध्ये जर माझं नाव सांगितलं तर? यावरती साक्षी सांगते अण्णा असं काहीही होणार नाहीये, हार्डली तिने थोडा वेळ तर तुम्हाला पाहिलंय ना, तिने थोडा वेळ तुम्हाला पाहिलंय, तिच्या लक्षात पण नसणार आहे तुमचा चेहरा, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेताय. यावर महिपत म्हणतो नाही, आपण ज्या वेळेला शेवटच्या काळामध्ये असतो ना त्यावेळेला एखाद्याचा जर चेहरा पाहिला मग तो मदतीचा असू दे किंवा तो कोणताही त्रास देणारा असू दे, तो आपण कधीही विसरत नाही. ज्या वेळेला प्रतिमावरती खूप मोठं संकट होतं, ती मृत्यूच्या दारात होती. त्यावेळेला 20 ते 30 सेकंद तिने माझा चेहरा पाहिलेला आहे. यावरती मग मात्र साक्षी म्हणते, अण्णा तेच सांगते ना मी, 20 ते 30 सेकंदाचा अवधी हा खूप कमी असतो. तिच्या लक्षात पण नसेल हो की तुम्ही आहात, आणि त्यातच तिची स्मृती पण परत गेलेली आहे ना, ती नॉर्मल लोकांना ओळखण्यासाठी नकार देते, तर तुम्ही तर 20-30 सेकंद समोर आलात आणि ते पण तिच्या त्या सिच्युएशनमध्ये जेव्हा ती घाबरलेली होती, ती कसं काय तुम्हाला ओळखेल? नाही हो अण्णा, ती तुम्हाला ओळखणं शक्यच नाहीये. यावरती महिपत म्हणतो, नाही नाही, मला तर वाटतंय ना की या सगळ्यामध्ये ती ना नाटक करते का स्मृती गेल्याची. यावरती साक्षी म्हणते, अण्णा आता हा विचार कुठून तुमच्या मनात आला? ती स्मृती गेल्याचं नाटक का करेल? महिपत म्हणतो, तू आधी मला सांग, ती असं नाटक करूच शकते ना? यावरती साक्षी म्हणते, नाही हो अण्णा, ती का नाटक करेल? जर तिची स्मृती असती ना तर तिने आत्तापर्यंत जशी तिची वाचा फुटली ना तसं तिने रविराजांना सांगितलं असतं की असं असं माणसांनी मला मारलं, आणि रविराजांनी लगेच स्केच आर्टिस्टला बोलवून तुमचं स्केच काढून घेतलं असतं. मला नाही वाटत अण्णा तिची स्मृती परत आली आणि ती नाटक करते. महिपत म्हणतो, नाही नाही, मला असं वाटतंय की तिची स्मृती परत आले आणि ती आपल्याला फक्त स्मृती परत आली नाही असं सांगतीये आणि नाटक करते. साक्षी म्हणते, अण्णा तुम्ही किती इलॉजिकल बोलताय, असं असण्याची काय गरज आहे? तिची जर का स्मृती परत आली असेल तर ती या सगळ्यामध्ये ती सांगेल ना की माझी स्मृती परत आली आणि हे असं असं घडलंय. नाही नाही, तुम्ही जरा जास्तच विचार करता. म्हणजे कसं आहे ना, ती प्रतिमा काही क्रिमिनल माइंड नाही आहे तुमच्यासारखी की स्मृती परत आली आणि तरी सुद्धा बोलायला की स्मृती परत नाही आलेली आहे. तुमचं काहीतरी घोळ होतोय या सगळ्यामध्ये, तुम्ही ना त्या प्रतिमाचा जरा जास्तच विचार करताय. यावरती महिपत म्हणतो, त्या प्रतिमाचा विचार करण्याच्या ऐवजी ना त्या प्रतिमाला आपण एक घाव दोन तुकडेच करून टाकायला पाहिजे होते, म्हणजे ना हे सगळं असं काही घडलंच नसतं. यावरती साक्षी म्हणते, मुळात आपला प्रॉब्लेम ही प्रतिमा नाहीच आहे, आपला प्रॉब्लेम ही प्रिया आहे. तुम्हाला समजते का? प्रियाला फुकटचं आपल्याला पोसावं लागतंय, काही कारण नसताना तिला या सगळ्यामध्ये आपण पोचतोय आणि सगळ्यामध्ये आपण पोचत असताना ती आपल्या नाकावरती टिचून बसलेली आहे. तिचा पहिला बंदोबस्त करायला पाहिजे हो, ती प्रतिमा नंतर उरकता येईल, पण हा बंदोबस्त तिचाच करणं आवश्यक आहे, नाहीतर पुन्हा एकदा ती आपल्या डोक्यावरती बसून मिऱ्या वाटेल. आत्ता पण बघताय ना, ती आपल्याला ब्लॅकमेल करते त्या व्हिडिओवरून. महिपत म्हणतो, तो जर का व्हिडिओ तिच्याकडे नसताना तर तिचाच गेम झाला असता. साक्षी म्हणते, तिचाच गेम होणं गरजेचं आहे, कारण ही प्रिया आहे ना, ही आपल्या नाकावरती टिचून हे सगळं करते, आपल्याला ब्लॅकमेल करते तो व्हिडिओमुळे. यावरती महिपत म्हणतो, अगं ती प्रिया काय तुला साधी वाटली का? रविराज किल्लेदार या माणसाला तिने नाचवलं आहे, तिने त्याला खोटा, आपण तिचे खोटी म्हणजे मुलगी खरी आहोत हे खोटं सगळं पटवून दिलंय. त्यामुळे तुला कळतंय का ती बाई किती विचित्र आहे ती. यावरती साक्षी सांगते, नाही, मुळातच आपली शत्रू प्रतिमा किंवा बाकी कोणी नाहीये, आपली शत्रू आहे ती म्हणजे प्रिया आणि ह्या प्रियाला धडा शिकवण्यासाठी अण्णा आपल्याला काही ना काहीतरी करायलाच पाहिजे. यावरती महिपत म्हणतो, पण काय करणार, आपले हात दगडाखाली अडकलेत ना. साक्षी म्हणते, नाही, एकदा का तो व्हिडिओ घेतला ना की या प्रियाला धडा शिकवायला मी कमी करणार नाही. असं म्हणत साक्षीच्या मनाने ठाम निर्णय घेतला असतो की काहीही झालं तरी आता बाकी कोणी नाही तर प्रियाच आपली मोठी शत्रू आहे आणि प्रियालाच या सगळ्यामध्ये आपण आता अडकवायचं आहे असं तिला आता कळतं. तोपर्यंत आता मात्र हे सगळं समजल्यावरती महिपती पण आता साक्षीची साथ देत प्रियाचा गेम करण्यासाठी ठरवतात. दोघांचं फायनली ठरलेलं असतं की प्रियाचा गेम करायचाच. आता तोपर्यंत इकडे सुभेदारांच्या घरामध्ये ट्रूथ अँड डेअर गेम खेळण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले असतात. इकडे सगळेजण ट्रूथ अँड डेअर खेळायला सज्ज झालेले असतात. प्रिया मात्र अर्जुनच्या तोंडून आपलं प्रेम ऐकायला तयार झालेली असते. आता इकडे सगळ्यांच्या खाण्यापिण्याची विमलने व्यवस्था केलेली असते. सगळेजण येऊन बसतात. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य हातामध्ये बॉटल घेऊन येतात. बॉटल पाहिल्यावर ती पूर्णाजी चांगलीच चिडते आणि काय आहे हे सगळं, म्हणजे ही बॉटल इकडे कशासाठी आणलेली आहे असं म्हणत चिडलेली पूर्णाजी अर्जुनवरती ओरडते, ही बॉटल आणण्याची काय गरज आहे. यावरती अर्जुन म्हणतो, ऐक ना पूर्णाई, अगं काही नाहीये, ही बॉटल पूर्णपणे रिकामी आहे असं म्हणत अर्जुन ती बॉटल खाली केली आहे असं दाखवतो. पूर्णाई म्हणते, अच्छा, म्हणजे इकडे यायच्या आधीच बॉटल खाली केलीत की काय. यावरती अर्जुन म्हणतो, नाही पूर्णाई, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, तू या सगळ्यामध्ये गैरसमज करून घेऊ नकोस बरं. ही बॉटल आहे ना, ही ऑलरेडी खाली होती, ही बॉटल आम्ही आणलेली आहे मुद्दाम खास या कारणासाठी की आपल्याला या सगळ्यामध्ये ट्रूथ अँड डेअर गेम खेळता येईल. असं म्हटल्यावर ती पूर्णाई म्हणते, ठीक आहे, असं जर का असेल तर ठीक आहे, मात्र ट्रूथ अँड डेअरचा काय गेम आहे हे सुद्धा सांग बरं. असं म्हणत अर्जुन आता या सगळ्यामध्ये गेम्स एक्सप्लेन करायला लागतो. अर्जुन सांगतो, याच्यामध्ये टीम वगैरे असं काही असणार नाहीये, याच्यामध्ये रँडमली सगळ्यांनी गोल बसायचं आहे आणि मध्ये ही बॉटल असणार आहे. ही बॉटल गोल गोल फिरवत आपण सगळ्यांनी आता मात्र त्याच्या भोवती बसायचं. ज्याच्याकडे या बॉटलचं तोंड येईल त्याच्यावरती आता ट्रूथ किंवा डेअर हे करण्याची वेळ येणार आहे. असं म्हणत अर्जुन हा गेम समजावून सांगत असतो, कशा पद्धतीने हा गेम खेळायचा हे सांगतो. यावरती पूर्णाजी म्हणते, तुम्ही ना डेअरच्या नावाखाली मला अशा उड्या बिड्या मारायला नाही ना लावणार. यावरती अश्विन म्हणतो, नाही नाही, तुला उड्या तर मारायला लावणार नाही, पण तुझी आणि आजोबांची लव्ह स्टोरी मात्र विचारून घेणार. काय पूर्णाई, सांगशील ना आम्हाला तुमची लव्ह स्टोरी? डेअरच्या नावाखाली लव्ह स्टोरी सांगणं हे सुद्धा अलाउड आहे बरं का, किंवा ट्रूथच्या नावाखाली. असं म्हणत पूर्णाजी म्हणते, झालं, तुम्ही माझी थट्टा मस्करी करायला लागलात, लहान आहे का मी, असं म्हणत पूर्णाई अश्विनला दटावते. एक एक करत सगळेच जण आता मात्र हा गेम खेळण्यासाठी एक्साइट असतात. प्रिया सांगत असते, हो खरं खरं कुणाच्या मनामध्ये काय आहे हे सगळं बाहेर काढण्यासाठी हा गेम खूपच चांगला आहे. आता मात्र जाणून बुजून चैतन्य प्रियाच्या बाजूला येऊन बसतो. प्रियाच्या बाजूला चैतन्य येऊन बसतो आणि मुद्दामच आता तिचा पाय पाहण्यासाठी, नक्की ती प्रिया तन्वी आहे का हे पाहण्यासाठी, कन्फर्म करण्यासाठी चैतन्यने हे सगळं केलेलं असतं. आता एक एक सगळं चालू असताना इकडे आता सगळेजण बसलेले असताना इकडे सगळे सगळे म्हणायला लागतात की हा गेम कसा खेळायचा, काय खेळायचा हे आम्हाला एका सॅम्पलनी तरी दाखवा. त्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आपण एक ना असंच प्रकार करूया, एक सगळ्यांना मी दाखवतो की कशा पद्धतीने हा गेम खेळायचा. अजून गेम स्टार्ट नाही झाला, आपण सगळ्यांनी एक ट्रायल घेऊया. असं म्हणत ती बॉटल गोल गोल फिरवत ट्रायल घेतली असता आता तिचं एक टोक येतं ते म्हणजे अर्जुनकडे आणि दुसरं टोक चैतन्यकडे. अर्जुनकडे टोक आल्यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, अर्जुन आता मी तुला सांगणार आहे की तू काय करायचं ते. यावरती अर्जुन म्हणतो, बोल ना चैतन्य, तू जे सांगशील ते करायला मी तयार आहे. यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, तुला ट्रूथ देतो आहे मी, तू न सायली वहिनीबद्दलच्या तुझ्या फिलिंग सांगायच्या आहेत, तुला सायली वहिनीबद्दल काय वाटतं हे सांगायचं आहे. आता मात्र अर्जुन गडबडतो. सायलीबद्दल सांगायला मनात तर खूप आहे, सायलीवरचं प्रेम तर व्यक्त करायचं आहे, पण इकडे सगळ्यांच्या समोर प्रेम व्यक्त करता येत नाही एक, आणि सायलीला कसं आपलं प्रेम व्यक्त करायचं, कारण आपण तर एकमेकांपासून आपल्या भावना अजूनपर्यंत लपवून ठेवल्यात. खूप मोठ्या संकटामध्ये अर्जुन अडकलेला असतो आणि सायली त्याच्याकडे एकटक पाहत असते. अर्जुन सर कधी काय सांगणार याची वाट पाहत असते. अश्विन म्हणतो, काय चाललंय तुझं दादा, म्हणजे तुझं वहिनीवरती किती प्रेम आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, फक्त तुला तोंडाने कबूल करायचं आहे. बोल ना, तोंडाने सांग तुझं सायली वहिनीवरती किती प्रेम आहे ती. सायली लाजून लाजून लाल होते. इकडे आता पूर्णाजी सांगत असते, अरे अर्जुन काय चाललंय तुझं, तुझं सायलीवरती किती प्रेम आहे आम्हाला माहिती आहे ना, बोल ना. यावरती रविराज म्हणतात, अरे अर्जुन इतकं लाजायला काय झालं, आम्हीच तर घरातली मंडळी आहोत ना, तुला सायलीबद्दल काय वाटतं हे सांग की, तिला सुद्धा हे ऐकायला आवडेल. असं म्हणत रविराज, पूर्णाजी आणि सगळेच जण अर्जुनला तुझ्या मनात काय आहे, मनात काय आहे, सांग सांग असं म्हणत असतात. आता मात्र अर्जुन इकडे काहीही बोलायला तयार नसतो. त्यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, ठीक आहे. त्यावरती आता पूर्णाजी म्हणते, कसं आहे ना, कदाचित त्याला त्याच्या भावना इतर सगळ्यांच्या समोर व्यक्त करताना ऑकवर्ड होत असेल, त्याला ऑकवर्ड होत असेल आणि म्हणून तो सांगत नसेल. यावरती चैतन्य म्हणतो, ठीक आहे, मग आपण एक काम करूया, जर का अर्जुनला भावना सांगायला कठीण जात आहेत तर अर्जुन आणि सायली वहिनी यांचा एक डान्स होऊ दे डेअरमध्ये, या दोघांनी एक डान्स केला की झालं. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, हा हे डेअर स्वीकारायला मी तयार आहे. आता फायनली अर्जुन उठतो आणि सायलीच्या समोर तिला डान्ससाठी विचारतो. मग मात्र सायलीच्या समोर गुडघ्यावरती बसून आता अर्जुनने एकदम फिल्मी स्टाईलने डान्ससाठी विचारल्यावरती सायली थोडीच मागे राहणार. सायली सुद्धा उठते आणि दोघांचा एक रोमॅन्टिक डान्स चालू होतो. दोघं जण एकमेकांच्या नजरेला नजर देऊन रोमॅन्टिक डान्स करत असतात आणि बाकी घरातले सगळेजण हे एन्जॉय करत असतात. सगळेजण खूप खुश असतात. अर्जुन आणि सायली यांचा डान्स पाहताना सगळ्यांनाच खूप आनंद होत असतो. फक्त आनंद होत नसलेली एकमेव व्यक्ती असते ती म्हणजे प्रिया. प्रियाला या सगळ्यामध्ये काही आनंद होत नसतो आणि तिचा नुसता नुसता जळफळाट होत असतो. चिडलेली प्रिया विचार करत असते, या गेममध्ये मला खरं तर अर्जुनच्या तोंडून माझ्यावरती असलेलं प्रेम ऐकायचं आहे, माझं अर्जुनवरती असलेलं प्रेम सांगायचं आहे, पण हे सगळा गेम वेगळ्याच दिशेने भरकटत चाललेला आहे. या सगळ्यामध्ये ही सायली आणि अर्जुन यांचं काय नवीन आणखीन, आणि हे दोघं जण त्यांनाच का टास्क देत आहेत? अर्जुनला सायलीबद्दलच विचारणार आणि आता डान्स पण तिच्याच सोबत करायला लावणार, असं म्हणत चिडलेली प्रिया स्वतःचा चिडचिड करून घेत असते. अर्जुन सायली मात्र छानपैकी रोमॅन्टिक डान्स करत असतात. दोघांचं रोमॅन्टिक डान्स चालू असतो, एकमेकाच्या नजरेमध्ये हरवून गेलेले असतात. जगाचं भान विसरून त्यांची जी केमिस्ट्री आहे ती सगळ्यांच्या समोर येत असते. म्हणजे जरी अर्जुन आपल्या मनातल्या भावना सांगायला कचरत असला तरी आपल्या मनातलं प्रेम या कृतीतून भरभरून त्याच्या दिसत असतं आणि सगळेजण छानपैकी हे पाहत असतात, एक्सेप्ट प्रिया. प्रियाला हे काही पाहवत नसतं. सगळेजण एन्जॉय करत असतात, दोघं डान्स करत असतात. त्याच वेळेला प्रिया मोठ्याने ओरडते, थांबा थांबा थांबा. आता प्रियाच्या अनएक्सपेक्टेड ओरडण्याने सगळ्यांनाच धक्का बसतो. प्रिया म्हणते, बास झालं हे सगळं. आता रविराजांना धक्का बसतो की हिला नक्की झालंय तरी काय मध्येच. यावरती रविराज म्हणतात, काय ग तन्वी, काय झालं? त्यांचा डान्स चाललाय ना, मध्येच त्यांचा डान्स असा का तू थांबवलास? यावरती प्रिया म्हणते, नाही नाही बाबा, अहो म्हणजे हा एक ट्रायल होता ना. आता ट्रायल म्हणजे काय असतं की सगळ्यांना कळण्यासाठी की गेम काय आहे. तर आता सगळ्यांना गेम कळलेला आहे ना. जर सगळ्यांना हा गेम कळलेला आहे तर अजून त्याच्यामध्ये टाइमपास करण्यात काय अर्थ आहे? आता टाइमपास करण्यापेक्षा आपण खरा गेम चालू करूया. चला चला सगळ्यांनी खरा गेम चालू करूया, असं म्हणत अर्जुन सायली जे रोमॅन्टिक होत असतात, दोघे एकमेकांच्या हातात हात घेऊन डान्स करत असतात, हे न बघून प्रिया आता हे सगळं बोलून हा गेम तिने थांबवलेला असतो. सगळ्यांना जरा आश्चर्य वाटतं प्रियाच्या ह्या वागण्याचं, पण या मूर्ख प्रियाच्या नादी कोण लागणार म्हणून सगळेजण हा विषय सोडून देतात. रविराजांना पण हे आवडत नाही. आता हा पहिला गेम झालेला असतो. हा ट्रायल गेम सगळ्यांना समजलेला असतो. ट्रायल गेम सगळ्यांना समजल्यावरती आता मेन गेम सुरू करायचा असं चैतन्य म्हणतो. सगळ्यांना तुम्हाला गेम समजलेला आहे ना, आता मेन गेमला आपण अशी सुरुवात करूया. सगळ्या पद्धतीने पुन्हा एकदा गेम नव्याने सुरू होतो. मग ती बॉटल पुन्हा एकदा फिरवली जाते.
बॉटलचं एक टोक कुठे आणि दुसरं टोक कुठे हे पाहण्यासाठी सगळे उत्सुक असताना बॉटलचं टोक येतं अस्मितावरती. अस्मिताकडे एक टोक आलं आणि त्याची बॅक साईड येते अश्विनकडे, म्हणजे अश्विन जे सांगेल ते अस्मिताने करायचं. यावरती अश्विन म्हणतो, मी अस्मिताताईला ट्रूथ सांगत आहे. अस्मिता म्हणते, बोल की, तू जे काही विचारशील त्या प्रश्नाची उत्तर द्यायला मी बांधील आहे. यावरती मग मात्र इकडे अश्विन म्हणतो, तू मला ना दोन प्रश्नांची उत्तर द्यायची आहेस की तू या गणपतीमध्ये किती रुपयांचं शॉपिंग केलंस एक, आणि या गणपतीमध्ये तू किती मोदक खाल्लेस दुसरं. या दोन प्रश्नांची तुम्हाला उत्तर दे आणि मग तुझं झालं ट्रूथ. असं म्हटल्यावरती अस्मिता थोडासा विचार करते, मी या गणपतीमध्ये कितीचं शॉपिंग केलं, कितीचं शॉपिंग केलं. मग अस्मिता विचार करून सांगते, मी 27,000चं शॉपिंग केलेलं आहे. आता 27,000चं शॉपिंग म्हटल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. एका महिन्याला स्वतःचं शॉपिंग 27,000, सिरियसली. आणि अस्मिताने हे सगळं बोलल्यावरती सगळेजण तिच्याकडे पाहत बसतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, डॅड तुझं कार्ड आहे ना अस्मिता इकडे, ते परत घे, नाहीतर ना तुला हे घर विकावं लागेल हिची अशीच खरेदी होत राहिली तर. असं म्हणत अर्जुन आता इकडे प्रतापला बोलत असतो आणि अस्मिताची थट्टा मस्करी चालू असते. अस्मिता म्हणते, हे काय, किती माझी थट्टा मस्करी कराल. यावरती मग मात्र अश्विन म्हणतो, अगं ते पहिला प्रश्न झाला, तू मोदक किती खाल्लेस गणपतीमध्ये? मग अस्मिता म्हणते, 3 नाही 5 नाही 8. यावरती हा हा मी 8 मोदक खाल्ले. अश्विन म्हणतो, किती खोटं बोलशील तू, 8 नाही 18 मोदक खाल्लेले आहेत. असं म्हणत अश्विन अस्मिताला मुद्दाम चिडवत असतो, डिवचत असतो. अस्मिता चिडत असते. या सगळ्यामध्ये आता मात्र एक गोष्ट निश्चित होते, ती म्हणजे पुढली वेळ प्रियाची असणार असते. अस्मिता म्हणते, तुमचं काय चाललंय, तुम्ही सगळेजण मला इतकं बोलताय, नाही मला हा गेम खेळायचा आहे, बस झालं, मला हा गेम खेळण्यात इंटरेस्ट नाही. सगळे म्हणतात, अगं अस्मिताताई थट्टा मस्करी चालले ना, त्यातच तुझी थट्टा मस्करी आम्ही केली तर काय फरक पडतोय, असं म्हणत अस्मिताला समजवतात. मग अस्मिता बसते. पुढला गेम सुरू होतो. पुढला गेम सुरू झाल्यावरती परत एकदा बॉटल फिरवण्यात येते. बॉटल फिरवल्यावरती आता मात्र एक टोक प्रियाकडे आणि एक टोक अर्जुनकडे, म्हणजे जे अर्जुन सांगेल ते आता प्रिया करणार किंवा ते करायला प्रिया बांधील असणार, असं आता ठरतं. मग प्रियाकडे टोक आल्यावरती अर्जुन म्हणतो, आता ना जे मी सांगेन ना ते तन्वीला करायला पाहिजे. असं म्हणत तो आता आपले दोन्ही हात मागे घेतो आणि एक पाय मांडीवरती घेतो आणि मांडीवरती पाय घेऊन एक एक करत तिला ऍक्शन करायला सांगतो आणि इथेच प्रिया अडकते. प्रिया चांगलीच अडकते. प्रिया आपला पाय ज्या वेळेला डाव्या मांडीवरती उजवा पाय ठेवत असते, तिच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला बसलेला चैतन्यने हे सगळं पाहिलेलं असतं. तिचा पूर्णपणे रिकामा पाय चैतन्याच्या नजरेसमोर येतो. कोणत्याही प्रकारचं तुळशीपत्र नाहीये, कोणत्याही प्रकारची खूण नाहीये. हे सगळं आता चैतन्य पाहतो आणि त्याला धक्काच बसतो. लगेचच चैतन्य अर्जुनला बाजूला घेतो आणि हो, मी हे पाहिलेलं आहे, मी पाहिलंय तिच्या पायावर तुळशीपत्र नाहीये. यावरती चैतन्य म्हणतो, हे सगळं मी पाहिलंय, पण घरच्यांच्या समोर कसं आणायचं?
अर्जुन म्हणतो, ती चिंता तू करू नकोस, मी आता हे सगळं घरच्यांच्या समोर कसं आणायचं याची चोख व्यवस्था करतो, पण तू कन्फर्म पाहिलेस ना? चैतन्य म्हणतो, 100% मी पाहिलेलं आहे की तिच्या पायावर तुळशीपत्र नाही. आता दोघं जण काय युक्ती करून घरच्यांच्या समोर सत्य आणणार पाहणं रंजक ठरणार.